राज्यात थंडी कमी होत उन्हाचा चटका आणि उकाडा वाढल्याचं दिसून येतंय. आज म्हणजे 31 जानेवारी रोजी किमान तापमानात चढउतार होण्याची शक्यता आहे. 2 दिवसात राज्यात ढगाळ आकाशासह पावसाला पोषक हवामान होण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. पश्चिम राजस्थानात समुद्रसपाटीपासून 1.5 किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. राज्यात गारठा कमी अधिक होत असला तरी पहाटे धुक्याची चादर कायम आहे. गुरुवारी म्हणजेच 30 जानेवारी रोजी धुळे येथील कृषी महाविद्यालयात राज्यातील निच्चांकी 10 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उर्वरित राज्यात बहुतांश ठिकाणी किमान तापमान 13 ते 20 अंशांच्या दरम्यान आहे. दुपारच्या वेळी उन्हाचा चटका वाढल्यानं कमाल तापमान 32 ते 36 अंशांच्या दरम्यान असून उकाड्यामुळे घामाटा निघतोय. आज म्हणजे 31 जानेवारी रोजी महाराष्ट्राच्या पश्चिम भागात किमान तापमानात काहीशी घट होण्याची तर उर्वरित राज्यात वाढ कायम राहण्याची शक्यता आहे. रविवारपासून म्हणजेच 2 फेब्रुवारीपासून कमाल तापमानात वाढ होऊन ढगाळ आकाशासह पावसाला पोषक हवामान होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. हवामानाच्या प्रत्येक ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.